आज माझा बड्डे होता. मग काल रात्री पूजानं केक वगैरे आणला होता. काल रात्री केक ते कापला मस्तपैकी. पण मी झोपायपर्यंत पूजा वाट बघितली, मला झोपच लागली नाही है ना पूजा?
हम्म, झोपलाच नाही ते शेवट.
मोरसरून बसत दिसत नाही.
हम्म.
हां, आणि विषय आता रात्रीचे किती वाज किती वाजली? साडे दहा अकरा वाजली या.
अकरा वाजले.
अकरा वाजली. गोल्या जागा आहे अजून, पूर्वी झोपली या.
हम्म.
व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की मित्रांनो, आपण आज आत्ता सोशल मीडिया स्टार्ट करून कमीत कमी अडीच ते तीन वर्ष होत आलं.
कसा?
किती वर्ष झालं?
तीन वर्ष.
तीन वर्ष. लॉकडाऊनपासून आम्ही लॉकडाऊनमध्ये टिकटॉक चालू केलं होतं. लॉकडाऊनमध्ये टिकटॉक चालू केलं. टिकटॉकमध्ये ही काय व्हिडिओमध्ये जास्त नव्हती, फक्त त्याचा आवाज असायचा. तुम्ही ऐकलंच असेल ते टिकटॉकमधलं आ ही ॲडिओ पण ऐकलंच असेल तुम्ही, I love you वगैरे हॅश म्हणजे असं असायचं आमच्या दोघांचं बोलणं. मग सोशल मीडियावर आम्ही कसं आलो? सोशल मीडियावर आम्ही आलो पहिल्यांदा टिकटॉकला आलो. टिकटॉकला टिकटॉक बंद पडल्यानंतर लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊनमध्ये मी गेलो रानात कामाला. त्यावेळेस पूर पूजा होती प्रेग्नेंट. मग त्यावेळेस आम्ही खूप म्हणजे खूप भयंकर परिस्थितीतनं आम्ही दिवस काढले. तर एक वेळेस आम्हाला खायला अन्न नव्हतं. आता तुम्ही म्हणसाल दादा तुम्ही हे मागचं का सांगायला लागलाय? आता ती आम्हाला मला काही लोकांनी सांगायला मजबूर केलं म्हणून मी सांगायला लागलोय. आजचा मुद्दा म्हणजे असा आहे की पूजा पण म्हणत असेल अचानक तुम्ही कसं काही बोलायला लागलाय.
खरं माझ्या मनात डोक्यात विचार आलताच.
हा,
मी म्हणलं हे बड्डेचं बोलत बोलत अचानक आमच्या पास्ट मध्ये कसं काय गेले.
बरेच लोकांनी मला काही काही काळा म्हणजे ज्यावेळेस माझं वाईट दिवस होतं त्यावेळेस मला पूजाला इतकं टुमणं मारलं. गोलो मोबाईल पडेल खाली हो गोलो गो
गोला बाबा नाही नाही जात तिकडे, तिथे बसला बस.
हा बरोबर. काही लोकांनी मला पूजाला इतकं टुमणं मारलं, असं वाटत होतं की म्हणजे जगूच वाटत नव्हतं बरं का मित्रांनो, एवढं खतरनाक मध्ये त्रास झालता. त्यानंतर मग आम्ही लॉकडाऊनमध्ये मी अडीचशे रुपये बायांना जे हजेरी मिळते ना ते हजेरीला घेऊन मी घरी यायचो. अडीचशे रुपये हजेरीने लॉकडाऊनमध्ये कामाला जायचो मी. आणि विषय असा झाला की मला भरपूर जणांनी मला लॉकडाऊनमध्ये बाजार भरून दिला, ही ते दिला. म्हणजे परिस्थिती लय नाजूक होती त्यावेळेस माझ्याकडे. मी गॅरेजला जात होतो, गॅरेजला जात होतो. परत नाही एक काहीतरी पाच सहा महिन्यानंतर मग माझ्या मनात आलं इंस्टाग्राम चालू करायचं. इंस्टाग्राम चालू केलं. इंस्टाग्रामला माझी झिरो फॉलोअर्स होती त्यावेळेस. मग इंस्टाग्राम चालू केलं गेल्या मला एक व्हिडिओ माझा पूजा जुनाच टाकला मी टिकटॉकचा. मग ती व्हिडिओ भयंकर व्हायरल झालं, कमीत कमी एक सात ते आठ मिलियनवर गेलं. म्हणजे लाईफमधलं पहिलं व्हिडिओ म्हणलं तर चालेल आपलं, पहिला पहिलाच व्हिडिओ पहिलं पहिलाच व्हिडिओ पडलं. तिथनं माझ्या मनाला जरा होड लागली की चला म्हणलं आपण काढावं. मी खरं तर मित्रांनो टाइमपास टाइमपास म्हणून मी इंस्टाग्राम चालू केलं होतं, पण तिथं सुरुवातीला तुमच्या सगळ्यांचं प्रेम भेटलं आम्हाला. तुमच्या ती कमेंट वाचल्या मी, कमेंट बघून आम्हाला इतका आनंद आलता की सगळेजण तुम्ही इतका भारी भारी कमेंट करायचा. पण आता अलीकडे अलीकडे काय व्हावं लागलं, कमेंट इतक्या खराब यायला लागल्या. मलाच नाही, बर भरपूर क्रिएटर आहेत त्यांना सुद्धा कमेंट खराब यायला लागले. मित्रांनो मला एक तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही बघू नका किंवा म्हणजे स्किप करा, पण एखाद्याचा वाईट कमेंट करून त्यांचं मन दुखवू नका. मित्रांनो आज जे आम्ही जे आहे इथं ज्या पो पोजवर आहे त्या पोजवर आम्हाला फक्त तुम्हीच आणून ठेवले, तुमच्यामुळं सगळं शक्य झालं. आज मी माझा वाढदिवस आहे, माझ्या वाढदिवसाने म्हणून मी आज म्हणलं लावले हो, तर आज इथं आलो मी खोटं बोलत नाही, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आलो. नाहीतर मला दहा हजाराच्या वर पेमेंट कधी पडत नव्हतं. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं माझं सगळं चांगलं झालं. माझं माझ्या डोक्यावर कर्ज होतं, माझं कर्ज पण बऱ्यापैकी नील झालंय. पूजाच्या गळ्यात आणि कानात घालायला तिला काही नव्हतं, सगळं घाणावर ठेवलेलं मी.
मोडलं नव्हतं, फक्त घाण ठेवलेलं, कारण की जेव्हा पैसे येईल तेव्हा सोडव.
थोडक्यात म्हणजे ती घाण पडलं म्हणजे असं बुडीतच गेलतं, कारण का पैसे येत नव्हतं.
पण ते हम्म
आणि काही दिवस काही क्षण असं पण आहेत की ते मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही, इतकं वाईट परिस्थिती होती आमच्यावर.
अहो का रडवायला लागलं संध्याकाळचा, मला माझा दिवस कर.
रडवत नाही मी, मला सांगायचं होतं, कारण का इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक इतर कुठलाही प्लॅटफॉर्म असो, आज त्यांनी आपल्याला सपोर्ट केल्यामुळं आपण या जागेवर आहे.
तुम्हाला सांगू का खरंच रिअलमध्ये मित्रांनो, जेव्हापासून आम्ही इन्स्टा यूट्यूब चालू केलं आणि मॉज सुरुवातीला आम्हाला मॉजनं लय साथ दिली, कारण की त्या टायमिंगला आम्हाला ह्यांनी कामाला जात होते, पण ह्यांच्या पेमेंटनं आमचं घर भागत नव्हतं. पण त्या सुरुवातीला आम्हाला यूट्यूबला व्हिडिओ टाकत नव्हतो आम्ही. यूट्यूबला आम्ही आम्हाला जेव्हा मी म मराठी ना, हां हां म मराठी ह्या न्यूज चॅनलकडून आम्हाला पुरस्कार मिळाला, तिथून आम्ही यूट्यूबला व्हिडिओ चालू केले.
म मराठी
पण त्याच्या आधी आम्ही आम्ही मॉजवर व्हिडिओ सोडायचो. मॉजवर आम्हाला पेमेंट येत होतं, त्यामुळे आम्ही जास्त करून मॉज आणि इन्स्टा हे ह्याच्यावरच जास्त व्हिडिओ सोडायचो, रील्स. परत त्याच्यानंतर हळूहळू यूट्यूब चालू केलं, तिथं पण तुमचा प्रसि प्रतिसाद आणि प्रेम एवढं भरपूर मिळालं की आज तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट करता, प्रेम करता. आणि आता आम्ही जिथं आहे आम्ही एवढं म्हणजे सगळ्या तुमचा सगळ्यां हम्म
आमचा करिअरच्या पाठीमागं तुमचा सगळ्यांचा हात आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे.
तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे,
आज तुम्ही जे आम्हाला प्रेम दिले, सहजासहजी कोणालाही प्रेम प्रेम मिळत नाही.
हे प्रेम मिळत नाही ते पण आहे.
भरपूर जणी प्रेम मिळवण्यासाठी किती धडपड करतात.
पण मला सगळ्या तुमच्या तुम्ही सगळ्यांनी मला इथपर्यंत आणलं. पण मला मित्रांनो एकच सांगायचं आहे, काय कमेंट खराब करून आमचं मन दुखवण्याचा प्रयत्न करणार का
नाही, खूप जण खूप वेळा असं होतं की आम्हीच नाही, आम्ही म्हणून आम्हीच नाही, खूप जणांना अशा कमेंट येतात की आपण कमेंट करताना हा विचार करत नाही, ते काय तर करा दाखवतात आपल्याला, त्यातून आपण म्हणजे मनोरंजन म्हणून बघू शकतो. पण तुम्ही कमेंट करता काय पण काय काय जण शिव्या घाली देते, काय मनाला येईल ती कमेंट करतात. त्या कमेंटमुळे खरंच मन दुखावलं जातं की वाटतं की का आम्ही हे करतोय. पहिल्यांदा आम्हाला एवढा सपोर्ट केला, एवढा सपोर्ट केला, आता म्हणतात ना वरती नेलंय आणि तुम्ही त्या कमेंटमुळं आम्हाला अजून खाली खाली आमचं म्हणजे मन नाराज व्हायला लागलंय त्या कमेंट.
कधी मित्र मला सांगा. हां, म्हणजे आम्हाला वर तुम्हीच नेलं आणि खाली तुम्हीच पाडायचं, तुम्हीच ठरवा. मग मला माझं म्हणणं काय नाही मित्रांनो, मी हो का ज्याला कोणाला भेटलोय आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाला विचारा, मी सगळ्यांना हसून खेळून बोलतो. मला दुसऱ्यांसारखं माझ्यात ॲटिट्यूड किंवा हे असलं काय सुद्धा नाही मित्रांनो. काय संबंध आहे ॲटिट्यूड करायचा, काय सुद्धा नाही. आज आम्ही तुमच्यामुळे इथं आहे.
पण काय होतं माहिती का, एखाद्या वेळेस माणूस कामात असतं, काय तर काम करत असतो, कोणाचा फोन येतो, कोण बोलायचं असतं, कुठं तर आम्हाला बाहेर जायची घाई झालेली असती, त्यावेळेसच आम्ही त्यांना सांगतो की असं असं आम्हाला बाहेर जायचं घाई आहे जरा, परत भेटूया असं वगैरे बोलतो. त्यामुळे काही काही जणांचे मर मन नाराज होत असतील तर त्यासाठी सॉरी, कारण की आम्हाला पुढं अर्जंटली जायचं असताना अचानक माणसं थांबवते, चला इकडं चला, म्हणजे हे करूया ते करूया, थांबतो.
हा, आम्ही थांबतो, फोटो सुद्धा काढतो, फोटो सुद्धा काढतो, पण त्यांच्या घराकडे जा जाण्याचं म्हणजे कसं माहिती आहे का, आपण चाललेलो असतो वेगळ्या कामानिमित्त, मग ते अचानक ते चल म्हणले घरी, मग ते नाराज होतात.
हा, पण आम्हाला कुठं जायचे,
त्यासाठी आम्ही दोघं मन असं हात हात जोडून तुम्हाला माफी मागतो. जर कोणाच्या घरी चुकून माकून नसेल आलं तर आम्हाला त्या गोष्टीबद्दल क्षमा करा.
खूप जणांनी आतापर्यंत आम्हाला घरी बोलवलं, पण आम्ही हो गेलोय, आम्ही रस्त्यावरनं गेलोय घरी.
आणि गेलोय सुद्धा आम्ही काय काय जणांच्या घरी रस्त्यावरनं म्हणलो नाही बाबा काय झाला काय झाला, ठराविक एक दोन लोक असतील त्यांच्या घरी गेलो नाही. प्रत्येक जणांना चहा पाजला, चहा पा प्यायला सुद्धा आम्ही थांबतो.
हम्म.
किती आम्ही चौघ पाच जण गाडीवर असले लेकर घेऊन तरी मी खाली उतरून त्यांच्यासोबत फोटो काढतो, कारण का ती माझी फॅमिली आहे. जशी ही माझी फॅमिली आहे तसं ती माझी फॅमिली आहे.
आणि त्यांच्या सपोर्टमुळेच आम्ही, त्यांच्या सपोर्टमुळे जेवढ.
ती म्हणजे तुम्ही मित्रांनो, तुम्ही ठरवा.
हम्म.
तुम्हाला मला सांगा, आता मी एखाद्या दिवस बाहेर चाललो आणि एखाद्या दिवस नाही बोललो तर तुम्ही सगळी जे एक्स वाय झेड असेल ते नाराज होऊ नका, कारण तुम्ही नाराज झाला म्हणजे आम्ही नाराज झालो. तर मित्रांनो आता संध्याकाळ खूप झाली, गोल्याला पण झोपायचंय. ह्या गोष्टीवर आपण उद्या चर्चा करू. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी नक्की सांगतो.